आम्ही येतो. चला, बाय बाय.
पप्पांचं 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 तू कसं दुखते?
तुझ्या अजून बरोबर थांबले असते आपण थोडा वेळ.
चलो, मी रेडी झाली आहे. आज डे टू आहे आणि सोनिकाचा आज आहे लग्न. Let's go. ऊन फार आहे. ओ हे बाय, कसं करतो. हा बरं बरं, थांबते ना.
रुमाल वगैरे आहे का बेटा?
हम्म. हे काय आणलं स्टोर?
नाही ग, हातात.
हातातला नाही आहे आता, नको मला. चल रे प्रतीक, असंच राहू देते फक्त. आई शंभूला आणि तुम्ही कारमध्ये येताय ना?
अगं, तुम्ही पेट्रोल टाकून आणा गाडी.
हो, मी तो पण पेट्रोल टाकून येते.
हा, आणि नभाताई आम्ही सगळे मोठ्या गाडीत येतोय.
हो.
हा, मग नभाताई राहिली ना, ती काय म्हणेल शंभूचा.
हे बघा नवरीबाई मागून दाखवते सध्या, मग पुढून दाखवते. ए प्रतीक, प्रतीक, ही बाई आली. शंभू, सोनी आत्या बघ, सोनी आत्या, सोनी आत्या बघ, सोनी आत्या, हे बघ ही. <laughs> चल आपण आता नाचायला जाऊ. मेवणे वरातीवर जा. सोनिका, मी जाते पारावर. कुठे?
त्या हिला सांग, अंजलीला सांग, त्या पार्लरवालीला मुंडावळा तिथे त्या आरशाच्या खालीच आहे.
मग ते येत आहे तोपर्यंत असे काढा ना तिचे फोटो. मी पारावर जाऊ का?
हो, पारावर जा आणि नाचा जरा.
तिथे नाचते नाचते नाचते.
आणि तू काल आलेला नाहीये.
आज नाचतोय पण तिथे जाऊ.
बरं, पण आता नाच. फोटोत मला दिसला पाहिजे, व्हिडिओत दिसला पाहिजे तू.
तू आता नीट फोटो बिटो काढ, लक्ष दे. सो चला, आम्ही आता चाललोय पारावर नाचायला. पारावर म्हणजे वरात निघालेली आहे आणि ती हनुमान मंदिरापर्यंत जाते ना, तर पारावर म्हणतात. आपण कसं म्हणतो मिरवणूक, वरात, तसं. हा शंभू बेबी नाचणार आहे.
शंभू, शंभू, इथे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ.
इथे बघ मामा, बघ मामा, नाचून दाखव, नाचून. ढिचिंग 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 ढिचिंग. हा <laughs> चला आता तिथे नाचू.
या, चला.
हात धर, हात धर शंभू, हात धरायचा
हात धर त्याचा, गाडी येते.
बाय. चला आता पायाने सँडल कशी काढतो आपण, काढा काढा. हा हे बघा नवरदेव आलेले आहेत पारावर, खाऊ खाणं चालू झालंय. सुमितला भेट म्हटलं, त्यांचा खाऊ खाणा खाऊ घालतात ते इथे. शंभू थांब. आत्ताचे लगे फोटो सेशन चालू झाले का? ए प्रतीक, आमचा फोटो काढून दे ना तिघी बाई यांचा, आमचा तिघींचा फोटो.
मागे मागे.
हा काढ आत्या मामाचा फोटो. बघा बघा, शंभूराजे व्हिडिओ करताय आणि बरोबर दिसतोय फोटो. वा रे वा, शंभू शिकून गेला आमचा व्हिडिओ करायला. हा नाही, चेहरा दिसू दे ना. हा आता त्या बटन. हा बघ किती सुंदर फोटो काढले भाऊने. आता नभाताईचे काढ आणि सगळ्यांचे काढ. मला व्हिडिओ कर, व्हिडिओ आता थांब, व्हिडिओ लावून देते आई. हा कर आता व्हिडिओ. थांब ना, व्हिडिओ करते आई.
शंभू हसून दाखव. चला आईकडे बघा. नाटकी बा.
नवा असून दाखव.
शंभू हास. अरे आले. ए बाय, आप्पाचा लेकरू. आज आज आप्पा, मी, शंभू सगळे मॅचिंग मॅचिंग झालोय. अरे आले जेवण सुरू. चला चला मग जेवून घ्या. चला, नाही तर आम्ही उपाशीच राहणार होतो आज. प्रतीक तर म्हणाल बायको पाहूनच पोट भरलंय माझं. नाही का आज? नाही का? अरे राम, आज हा डायलॉग हा डायलॉग फेल गेला. आबोली तो काय म्हणे, नेहमी म्हणतो बायको पाहून पोट भरलं, आज म्हणतो आज नाही भरलंय म्हणे. <laughs> असा धाक याला म्हणतात धाक. काय आहे पोरा ताई?
नवरी बाई आमची. सोनिकाच्या लग्नाचा ब्लॉग व्हायला पाहिजे की नाही? इकडे बघा, काय नवरी बाई, इकडे बघा. आहा, चलो आता मस्त बग्गीत बसायला जाते.
R J
उतरा उतरा उतरा.
झोपणार आहे. कोण आहे? शंभू बेबी, शंभू बस बस, शंभू शंभू. हो
देखील महत्वाचं आहे. कृपया छान इव्हेंट आहे, खूप छान असं हे वातावरण आणि सुमित आणि सोनिका यांचा हा घेत घेत आणि हा खूप सुंदर असा सोहळा या भव्य अशा मंचावर, विवाह मंचावर हा पार पडतो आहे.
चला रे, रील करायचं, चला चला चला. सो गाईज, माझी बेस्ट फ्रेंड सोनिकाचं लग्न झालं. मी तिथे आता जेवण वगैरे पण झालं आमचं. मागे बघा हॉल रिकामा झालाय. जा ताई, एखादा फोटो काढून घ्या, जा फोटो काढून घ्या. सो मस्त जेवण वगैरे झालं, हॉल रिकामा झालाय. अगदी शेवटची शेवटी आता फॅमिली फोटो चालू आहे तिथे. आणि मी आज पूर्ण वेळ म्हटलं आज सोनिकाच्या नावानेच ठेवलेला होता की रविवार आहे, मुळात मी जळगावला आलेली, मला आता काही काम नाहीये. शेवटच्या से क्षणापर्यंत म्हणायचं, शेवटच्या क्षणापर्यंत मी थांबणार म्हटलं. आणि माझ्यामुळे
काय आता बायको धर्म, बायको धर्म.
हा गुड. सो आम्ही आता मी विदाईपर्यंत थांबणार आहे. माझ्या लग्नामध्ये सोनिका विदाईपर्यंत थांबली, माझ्यासोबत जळगाववरून पुण्याला पण आली होती आमच्या गाडीमध्ये. मग मी पण थांबायला पाहिजे की नाही?
त्यांच्या मित्रां त्यांच्या मैत्रीमध्ये एक काय नाही काहीतरी आहे,
काय माझ्या मैत्रीमध्ये काय घट्ट मग काही काही प्रतिभा शब्द आठवत नाही, मी समजून घेऊ.
घट्ट मैत्री आहे. मग मी त्याला हे ते असं म्हणतो, पण
मग मी मध्ये रिकाम्या जागा भरते.
मी सुधारायचा प्रयत्न करतो. वेडेपणा करू नको आता. वेडी आहे हे लोकांना माहिती आहे, पण वेडेपणा करू नको.
माझी साडी दाखवली ना रे आज व्यवस्थित, ते ब्लॅक
मला नाही माहिती दाखवली तुम्ही, माझ्या शेजारी नव्हती का?
दाखव ना मग. आज प्रत्येक सोबत नव्हती, पण माझी साडी दाखव ना. ए माझं गळ्यातलं तुटलं, माझं जे गळ्यातलं घातलं होतं ना ते तुटलं.
कशाला एवढं गळ्यातलं घालायचं?
बास ना आता किती. चला, यांचा फोटोशूट चालू आहे अजून. कधी होणार फोटोशूट?
होईल होईल. आजचा दिवस खूप महत्वाचा असतो.
हो, ते आहे. आपल्याला एवढे फोटो काढायला टाइम नाही मिळाला, तरी पण आपण बऱ्यापैकी बरेच फोटो काढले.
आपण दोघं आपलं अय्यो पडली बिचारी. आपल्याला खूप घाईघाई होती, हे करा ते करा. मला तर आठवत पण नाही तो दिवस किती फास्ट
मला काहीच आठवत नाही, लग्न झालं पण आणि झोपलो पण नाही दुपारी आपण.
किती फास्ट तयारी केली. जेवण सुद्धा नाही केलं व्यवस्थित. त्यांना पण आज जेवण जाणार नाहीये.
किती वाजले? साडेपाचला कोण जेवतं यार? तो थोडंफार खाल्ला असेल रूममध्ये,
खाल्लं थोडंफार खातील ना आता इथे खातील.
निवांत वेळ होता ना.
आणि आनंदाच्या भरात जेवण जात नसतं आणि टेन्शनच्या भरातही जेवण जात नसतं.
हा ते आहे नाही, लग्नाच्या दिवशी खूप आनंदी असतो माणूस, तेव्हा जेवण जात नाही, नंतर टेन्शननी जेवण जात नाही.
नवरदेव नवरी आनंदात, नवरदेव नवरी आनंदात जेवण जात नाही.
जिवंत उदाहरण येतं माझ्याकडे.
आई वडील टेन्शन मध्ये म्हणून जेवण जात.
त्यानंतर नवरे टेन्शनमध्ये आणि आई वडील निवांत, कारण आई वडिलांचं काम झालंय. अरे यांचं काय, आपण कधी निघायचं?
ते निघाले की आपण निघाले.
फायनली नवरा नवरींचं फोटोशूट झालं, आता ते निघाले जेवायला. Bye Sonika.